नमस्कार, जय श्री कृष्णा, श्री मात्रे नमः. मध्यंतरी आता 2 दिवसापूर्वी आपल्या Satyanarayana चा जो रील होता तो अनेक लोकांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला, खूप ठिकाणी तो व्हायरल होतो, त्यामुळे सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद, आभार. परंतु जेव्हा तुम्ही एखादी रील बघता तो तुम्हाला त्याचा मतितार्थ व्यवस्थित लावणं गरजेचं आहे. त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की गणपतीसमोर केव्हाही तुम्ही Satyanarayana चं व्रत तुम्ही करू शकता, परंतु प्रथम प्राधान्य हे सत्यविनायकाला दिलं गेलं पाहिजे. ह्या शब्दावरून अनेक लोकांनी विचित्र अर्थ पकडला. याचा अर्थ असा होतो की तुम्ही अनेक वेळी जेव्हाही आपल्या 365 दिवसापैकी केव्हाही तुम्ही Satyanarayana व्रत केलं तरी चालतं, ते केलं गेलं पाहिजे. परंतु SatyaVinayak हे जे व्रत आहे, जर कधी समोर मोरया बसलेले आहेत तर मोरया ही जी दैवत आहे, गणपती ही जी दैवत आहे, त्यांच्यासमोर प्रथम प्राधान्य हे केव्हाही SatyaVinayak व्रताला दिलेलं केव्हाही योग्य. यामध्ये आपण संदर्भ देताना असं सांगितलं की मुद्गल पुराण, अनेक लोकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला की मुद्गल पुराण नावाचा कोणताही ग्रंथ नाहीये. तर तुमच्या सर्वांसाठी हा व्हिडिओ तो आवर्जून बघा. यामध्ये अनेकांनी मत केलं की मुद्गल पुराण नावाचा ग्रंथच नाहीये. तर त्याचा इतिहास असा आहे की 18व्या 19व्या शतकामध्ये गणेश पुराण आणि मुद्गल पुराण ह्या दोघांना एकत्र मान्यता मिळाली किंवा एकच आहे असं प्रत्येकामध्ये धारणा होती. परंतु ज्यावेळी 18व्या 19व्या शतकामध्ये अनेक संशोधकांनी गणेश पुराणावरती, मुद्गल पुराणावरती किंवा गणेश साहित्यांवरती संशोधन केलं आणि संशोधन करत असताना त्यांना अनेक हस्तलिखितं सापडले आणि ते हस्तलिखितं आजसुद्धा पुणे, वाराणसी आणि पुण्यामधलं Bhandarkar Oriental Research Centre Pune ह्या ठिकाणी ते हस्तलिखितं आजही व्यवस्थितरित्या संरक्षित आहे. आणि ज्यावेळी संशोधक RC Hajarnis, ग.ह. खरे आणि DR Bhandarkar ह्या सरांनी किंवा ह्या संशोधकांनी ह्याच्यावरती चर्चा केली, यावरती संशोधन केलं, त्यावेळी त्यांना सापडलं की गणेश पुराण हे वेगळं आहे आणि मुद्गल पुराण हे वेगळं आहे. त्यावेळी त्याला पुराणाची मान्यता विद्वानांनी दिली. म्हणजे 20व्या शतकापर्यंत ह्या मुद्गल पुराणांना मान्यता मिळाली. आजही जर कधी तुम्ही बघितलं की पांडुलिपीमधले असे काही हस्तलिखित आहे, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मुद्गल गणेश पुराणम असं शीर्षक असलेले अनेक पांडुलिपी आपल्याला मिळाले आहे. सोबत वाराणसीमधलं सरस्वती भवन, पांडुलिपी भंडार ह्या ठिकाणी मुद्गल पुराणाच्या जुन्या प्रत आहेत. ब्रिटिश लायब्ररी लंडन येथे सुद्धा मुद्गल पुराणाचे काही अंश हे आहेत. मग जेव्हा तुम्ही एखाद्या शास्त्राचं अध्ययन करता, संशोधन करता, ते अगदी सहजरित्या होत नाही. त्यामध्ये पूर्वपार लोकांनी केलेलं संशोधन आणि त्याला अनेकांनी दिलेली मान्यता यावरती त्या गोष्ट सिद्ध होत असते. गणेश संशोधन मंडळ पुणे यांनी देखील मुद्गल पुराण हे याला त्यांनी मान्यता दिली. तर जेव्हा तुम्ही बघा, सनातन हिंदू धर्मामध्ये आद्य जगद्गुरू शंकराचार्यांनी पंचायतन पूजा सांगितली, त्यामुळे पंचायतन पूजामध्ये पंचदेवता, मग गणेश असो, विष्णू असो, शिव असो, देवी असो अथवा शक्ती असो, तर सनातन हिंदू धर्मामध्ये पंचायतन पूजा पद्धतीला विशेष महत्त्व आहे. गणेशाची उपासना आहे, विष्णू उपासना आहे, देवी उपासना आहे, शिव उपासना आहे आणि सौर उपासना आहे. काही ठिकाणी दक्षिण भारतामध्ये आपल्याला कार्तिकेयाची उपासना दिसते. तर ह्या सगळ्या सर्वांना षणमत म्हणतात आणि षणमताची एकरूपता आद्य जगद्गुरू शंकराचार्यांनी स्थापित केली. त्यामुळे मी असो अथवा जे कोणी ज्येष्ठही असो, ते पंचायतनामध्ये भेद करत नाही. अनेकांनी यामध्ये सांगितलं की नाही, पूर्वपाळपासून ही सर्व परंपरा चालू आलेली आहे. तर माझं त्यावरती म्हणणं आहे की नक्कीच या परंपरा आपण पाळल्या पाहिजेत. पण जर कधी तुम्ही बाप्पा हे बाप्पांसमोर, मोर्यासमोर जर कधी तुम्ही आहात, पूर्वी एवढं संशोधन नव्हतं आणि आता जे काही आपले विद्वान असतील, गुरुजी असतील, आता सत्यविनायकाची कथा, त्याचं व्रत हे आता अवेलेबल आहे, सगळ्या गोष्टी त्याचे विद्वान आता अवेलेबल आहे. जेव्हा तुम्ही गुरुजींना सांगाल तेव्हाच गुरुजी तुम्हाला त्याची माहिती देतील ना. म्हणून याची जनजागृती व्हावी, मोर्याचा धर्म वाढला पाहिजे, यासाठी हे आपलं कार्य आहे. म्हणून कृपया कोणत्याही प्रकारचा मतभेद, तुम्ही देवादेवामध्ये भेद करताय असं कोणताही अर्थ तुम्ही लावू नका. म्हणजे असं होऊन जाणार की आषाढी एकादशीचा दिवस आहे आणि तुम्ही पांडुरंगासमोर जागरण गोंधळ करताय. हां, भारुड लिहिलं, त्या विठू माऊलीला सुद्धा देवीचं रूप मानून आपल्या संतांनी अभंग रचना केली ना, त्यामुळे तेही एका ठिकाणी तो जो सगळा प्रकार आहे तो एक वेगळा भाव आहे. पण इथे जे काही व्रत सांगितलेलं आहे, Satyanarayana व्रत आहे, किंबहुना सत्यविनायक व्रत आहे, हे विशिष्ट फल देणारं व्रत आहे, तुम्हाला तुमच्या कामनापूर्तीसाठी सांगितलेलं आहे. तर कामनापूर्तीसाठी जेव्हा तुम्ही साधना करता आहे तर त्या पद्धतीने तुम्हाला ते आचरण केलं पाहिजे.
सत्यविनायकाचं जे व्रत आहे त्यामध्ये गणपतीचे आवरण देवता, त्यांचे विशिष्ट परिवार देवता, त्यांची नामावली अर्चन याने तो परमेश्वर लवकर प्रसन्न होणार आहे ना. आणि जेव्हा तुम्ही Satyanarayana करता, सत्यनारायणामध्ये देखील भगवान पांडुरंग परमात्मा श्रीकृष्णाची सुद्धा आराधना आहे. त्यामुळे दोघीही तत्व एक जरी असलं तरी आम्ही वारंवार म्हणतो की सगुण पातळीवरती हे नियम आपल्याला पाळणं गरजेचं आहे. हे बंधनकारकच आहे असं काही नाही आहे. मी तिथेही परत एकदा ते व्हिडिओ क्लिप आपण ह्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, त्यामध्ये माझं मत मी स्पष्ट सांगितलं होतं की प्रथम प्राधान्य हे सत्यविनायकाला द्यावं. आणि अनेक लोकांनी त्यावरती कमेंट केलं की हो, SatyaVinayak व्रत असतं, आम्ही ते केलेलं आहे. म्हणून कोणीही यामध्ये विवादामध्ये न पडता मतितार्थ तुम्ही ग्राह्य केला पाहिजे. आता यामध्ये पौराणिक संदर्भ आपण बघूया. यामध्ये पौराणिक संदर्भ असा आहे, व्रतकल्प ग्रंथ यामध्ये अनेक प्रकारचे व्रत सांगितलेले आहे. या व्रतामध्ये सुद्धा गणेशाचं व्रताचा उल्लेख आपल्याला मिळतो. पहिला संदर्भ तिथे मिळाला. दुसरा संदर्भ नारद पुराणातील उत्तर भागामध्ये व्रतकल्प विभागामध्ये श्लोक आहे, विनायकस्य व्रतम दिव्यम सत्यानुग्रहमुत्तमम येन सत्यम समाश्रित्य विघ्ना नाशयती ध्रुवम. सत्याला धरून केलेलं विनायकाचं व्रत विघ्नांचा नाश करतं. हा पहिला संदर्भ. ब्रह्मवैवर्त पुराणामधील गणपती खंडामध्ये सांगितलंय की सत्येन पूजितो देव विनायकः प्रसन्नधिः व्रतम तु सत्यविनायकम कामदम सर्वसिद्धिदम. सत्यभावेने सत्यविनायकाचं व्रत केल्याने कामना आणि सिद्धीचं लवकर फल आपल्याला भेटतं. पद्मपुराणातील उत्तराखंडामधला श्लोक आहे, सत्यनैव समायुक्तम विनायक व्रतम शुभम सर्व विघ्न प्रशमनम सर्व सर्व काम फलप्रदम. संपूर्ण विघ्नांना शांत करून कामना पूर्ण करणारं हे व्रत आहे. व्रतराज या ग्रंथामध्ये कृष्ण यजुर्वेदी व्रत कथा संग्रहामध्ये सत्यव्रतो परो भक्त पूजयेत विनायकम सत्यविनायकम नामम व्रत सर्वार्थ सिद्धिदम. की SatyaVinayak नावाचे व्रत सर्वार्थ सिद्ध करणारं आहे. आणि गणेश तंत्रामध्ये सुद्धा याचा उल्लेख आपल्याला भेटतो की सत्यविनायकम ध्यायेत सत्यव्रत समन्वितम सत्यनिष्ठो भवेत भक्तो न विघ्नम तस्य जायते. तर एकंदरीत सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण अध्ययन करतो आणि अनेक लोकांचं मत आहे, आता कोणतीही व्रतपोथी किंवा कोणतंही पुराण इतक्या सहजरित्या मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही, त्या ठिकाणी केलेलं अनेकांचं संशोधन, पण एखाद्याला जर कधी ते मान्यच करायचं नाही आहे तर त्याला आपण काही करू शकत नाही.
म्हणून यावरती आतापासून 20व्या शतकापासून त्याच्यावरती संशोधन चालू आहे आणि त्याला मान्यता मिळालेली आहे. त्यावरती अनेक लोकांनी संशोधन केलेले आहे. मी जे तुम्हाला ॲड्रेस सांगितलेले आहे वाराणसी आदी ह्या ठिकाणी आपण जाऊन तो स्वतः स्वखर्चाने तिथे जाऊन त्यांनी स्वतः संशोधन तुम्ही व्यवस्थितरित्या करावं. आणि आमच्याशी शास्त्रार्थ करण्यापेक्षा ज्यांनी ते संशोधन केलं अशा मोठ्या ज्येष्ठ व्यक्तींशी तुम्ही शास्त्रार्थ करावा. ते केव्हाही पुण्य, ते केव्हाही चांगलं आणि तेव्हा केव्हाही ते सत्य. म्हणून 12ही महिने तुम्ही Satyanarayana व्रत करू शकता, परंतु विशेष प्राधान्य हे मोरयासमोर SatyaVinayak व्रताला आहे. जसं आता अनंत चतुर्दशी येईल, अनंताचं व्रत आहे, ते आपल्याला करायचं आहे. मग तुम्ही असं म्हणणार का की नाही आम्ही अनंताचं व्रत पोळ्याला करू, अमावस्येला करू? त्याला विशिष्ट महत्त्व दिलेलं आहे की नाही लक्ष्मीपूजा ही दिवाळीच्या दिवशीच का होते? त्या तिथीला त्या देवतेचं प्राधान्य आहे. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही दिवाळी का साजरी नाही करत, लक्ष्मीचं पूजन का करत नाही? कारण की त्या तिथीला पितरांचा अधिकार आहे, चतुर्थीवरती बाप्पाचा अधिकार आहे, एकादशी तिथीवरती विष्णूचा अधिकार आहे. आणि सर्वं विष्णुमयम जगत, सर्व विष्णुमय जग आहे. हे एक तत्व असलं तरी विशेष तिथीला विशेष देवतांचं पूजन सांगितलेलं आहे. जेव्हा तुम्ही ही माहिती घेणार, त्याचं तुम्ही संदर्भ घेणार, तेव्हा तुम्हाला त्याचं पुण्य पूर्ण काही भेटतं. म्हणून कोणीही त्याचा अर्थ वेगवेगळा लावू नका. वरतून ज्या काही द्वंद्व मनामध्ये येतात, काही आपण चुकीचं केलं का, आम्ही पूर्वीपासून ते करतो, ते काही तुम्ही चुकीचं केलेलं नाही आहे, तुम्ही ते चांगलंच केलेलं आहे. मोरयाचं नाव घ्या किंवा त्या पांडुरंगाचं नाव घ्या, एकच आहे. परंतु इथे प्रथम प्राधान्य हे SatyaVinayak व्रताला आहे. आणि जे मी पूर्वी पण म्हटलं की प्रत्येक संप्रदायाची एक आचारसरणी असते. आज वैष्णव संप्रदाय जरी घेतला, राघवाचार्य, माधवाचार्य, रामानंदाचार्य, रामानुजाचार्य, चैतन्य संप्रदाय, श्री संप्रदाय आदी जरी विष्णूचे उपासक असले तरी त्यांच्यामध्ये आपल्याला मतमतांतर दिसतात. बरोबर आहे ना? वारकरी संप्रदाय सुद्धा वैष्णव परंपरेला मानतो, वैष्णव आहे, पांडुरंग परमात्म्याला मानतो, त्यांचं तत्व हे वेगळं आहे. म्हणून प्रत्येक संप्रदायाची विशिष्ट एक पूजा पद्धती असते, प्रत्येक देवतेची एक विशिष्ट पूजा पद्धती असते. तुम्ही त्या ठिकाणी तो प्रकार तुम्ही लावू शकत नाही. जर कधी सर्व विष्णुमय जगत जरी असलं तरी तिरुपतीमध्ये वैष्णव आगमनुसार नारदीय पंचरात्रानुसारच विष्णूंची उपासना करण्याचा अधिकार दिलेला आहे. आजही तिथे होतं. त्या ठिकाणी तुम्ही शिव आगमातर्फे किंवा शैव आगमाने तुम्ही तिथे पूजन नाही करू शकत, आहे ना. प्रत्येक देवस्थानाचं, प्रत्येक देवतेचं विशिष्ट आगम आहे, त्यांची पूजा पद्धती आहे, ती पूजा पद्धती तसं होणं गरजेचं आहे. आणि ज्या लोकांना शास्त्रार्थ करायचा आहे त्यांना मी नम्र विनंती करतो की बंधूंनो, आज आपण सनातन हिंदू धर्मामध्ये सर्वांना एकत्र आणण्याचं काम करतो आहे. आज दहीहंडीसारख्या चांगल्या उत्सवाला, जन्माष्टमीसारख्या चांगल्या उत्सवाला नामसंकीर्तनाला महत्त्व न देता आज की रात अशासारख्या अश्लील गाण्यावरती नृत्य करणाऱ्या बायकांवरती आपण कधी शास्त्रार्थ तिथे आपण करत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला धर्म दिसत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा पंथ दिसत नाही. आज बाप्पासमोर शिला की जवानी करून मोठे मोठे डीजे करून बॉलिवूडचे गाणे लावतात, त्या ठिकाणी तुम्हाला शास्त्रार्थ करायला तिथे तुम्हाला वेळ नाही आहे. पण अशा ठिकाणी कुठेतरी विवाद करणं हे कुठेतरी आपल्याला थोडंसं लक्ष यावरती आपण थोडासा विचार केला पाहिजे. आणि काही महान विद्वानांनी तर माझ्यावरतीच टीका टिप्पणी सुरू केली, तर त्या सगळ्यांना सांगतो की मी इतका मोठा नाही आहे की तुम्ही माझ्यावरती टीका टिप्पणी कराल. सनातन धर्मामध्ये आणि असे अनेक विषय आहे की त्या ठिकाणी तुम्ही चर्चा करू शकता, आपली ऊर्जा तिथे खर्च करू शकता, त्या ठिकाणी तुम्ही लक्ष द्यावं, हे केव्हा पण तुमच्यासाठी गरजेचं राहणार. आणि सर्व माझ्या बंधू बांधवांना, सर्व आपल्या Maharashtra तील जनतेला नम्र विनंती आहे, आव्हान आहे की कोणताही रील बघताना तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तर तेव्हा तुम्हाला समजेल. जे आज टीका करताय, ज्या लोकांना आज थोडंसं त्यांचं पित्त शरीरातलं खराब झालं, त्यांनी ज्यावेळी श्रीविद्येचे पॉडकास्ट आले, श्रीविद्येवरती आम्ही आवर्जून सांगितलं की विष्णू सहस्त्रनाम करणं गरजेचं आहे, विष्णू सहस्त्रनामाची अर्चना करणं गरजेचं आहे, त्यावेळी ते कधी बोलले नाही. ज्यावेळी आम्ही सांगतो की विष्णू सहस्त्रनामातला एक एक मंत्र हा अत्यंत, एक एक श्लोक हा मंत्र रूपात आहे जीवनातल्या अडचणीसाठी, तर तुम्हाला मदत करतं, त्यावरती कोणी टिप्पणी केली नाही, त्यावरती कोणी ते लक्ष दिलेलं नाही. म्हणून कृपया अगोदर काय कोणती भूमिका आहे ही व्यवस्थित बघितली पाहिजे. सोबत अनेकांनी प्रश्न केला की गणपतीच्या समोर अनेक लोक वेगवेगळे नैवेद्य दाखवतात. बघा, हा प्रत्येकाचा लोकाचाराचा भाग आहे. जसं तंत्रशास्त्रामध्ये दक्षिणाचार आहे, वामाचार आहे, कौलाचार आहे, समयाचार आहे, तसा लोकाचार आहे. ज्या ठिकाणी जे लोक असतात त्या लोकाचाराला तुम्ही शास्त्रामध्ये गठन करू शकत नाही. पण जर कधी आपण हे काही पूजा करतो आहे, भाद्रपद शुक्ल चतुर्थीचं जर कधी व्रत आपण करत आहे तर व्रताला काही नियम आहेत आणि ते सात्विकरित्या होणं केव्हाही गरजेचं आहे. पण काही संस्कृती अशा असतात की त्या ठिकाणी लोकमान्यता त्यांना मिळाली असते, त्यावरती आपल्याला टिप्पणी करणं हे मला योग्य वाटत नाही. परंतु आताही मी तेच म्हणतो की गौरी गणपतीसमोर हे सात्विक व्रत असेल तर तुम्ही सात्विकतेने पूजन केलेलं केव्हाही उत्तम. आता याच्यामध्ये काय मतितार्थ प्रत्येकाने लावायचा हा प्रत्येकाने ते आपलं आपलं ठरवावं. परंतु सर्वानुमते आता प्रत्येकाला क्रोसिन चालेलच असं नाही आहे, प्रत्येकाला ॲझिथ्रोमायसिनच चालेल असं नाही आहे ना. पण कोणाला क्रोसिन चालणार हे डॉक्टरच सांगतील. त्यामुळे कोण कशी पूजा पद्धती करतं आहे हे त्याच्या त्याच्या लोकाचारावरती, त्याच्या त्याच्या परंपरेवरती ते डिपेंड आहे. त्यामध्ये आपण काही बोलू शकत नाही. म्हणून माझं तरी सर्वांना एकच मत आहे की कोणत्याही प्रकारच्या विवादामध्ये फसू नका. आणि जे विघ्नसंतोषी माणसं आहेत त्यांना मी नम्र विनंती करतो की कृपया जर कधी आम्ही चुकत असू तर तुम्ही जरा त्या गोष्टीला तुम्ही नवीन व्हिडिओ करा, तुम्ही लोकांपर्यंत ते ज्ञान पोहोचवा. आज जर कधी मुद्गल पुराण हे संशोधनात्मक सिद्ध आहे, पहिली प्रतसुद्धा अगदी 1800 शतकामध्ये, 19व्या शतकामध्ये त्याची पहिली प्रत जर कधी प्रसिद्ध होते आहे गुजरातमध्ये, तर आपण त्या गोष्टीवरती थोडंसं चिंतन केलं पाहिजे की हे एक्झॅक्ट काय आहे. म्हणून माझा कोणत्याही देवी देवतेला विरोध नाही, कोणत्याही परंपरेला माझा विरोध नाही. आम्ही फक्त पंचायतन देवता पूजा मान्य करतो. 5 देवता असतील, गणपती, शिव, विष्णू, देवी आणि सूर्य, आणि काही ठिकाणी सुब्रमण्यम. या षण्मतांचा आम्ही नेहमी आदर करतो, भविष्यातही करत राहणार. परंतु गणेश संप्रदायामध्ये, गणेश उपासकांमध्ये SatyaVinayak व्रत, मुद्गल पुराण याची एक श्रद्धा आहे. जसं भगवान व्यासांनी श्रीमद भागवताची रचना केली, त्या व्यासांनी सुद्धा गणेश अष्टक निर्माण केलं. ज्या तुलसीदास रामायण आपण वाचून आपली साधना Maharashtra मध्ये सुरू झाली, उत्तर भारतामध्ये तर तुलसीदास रामायणाला अत्यंत महत्त्व आहे. त्यांनी सुद्धा गणपतीची वंदना केली आहे तुलसी रामायणामध्ये. कबंध रामायणामध्ये तर दक्षिण भारतातील त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला गणपतीची साधना करून मंगलाचरण करूनच त्यांनी त्या गोष्टीवरती लिखाण सुरू केले रामायणामध्ये. मग जे कोणी श्रेष्ठ लोक होते त्यांनी पण गणपतीला एवढं प्राधान्य दिलेलं आहे. मग तिथे कोणता देव श्रेष्ठ कोणता देव कनिष्ठ असा तो भाग नाही आहे. म्हणून थोडंसं सात्विकरित्या, थोडंसं समग्र दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. आमचाच पंथ, आमचंच मत श्रेष्ठ आणि बाकीचे कनिष्ठ ह्याबद्दल आम्ही जरी असलो तरी ते अत्यंत चुकीचं आहे, असं काही नाही आहे. पंचदेवता हे केव्हाही श्रेष्ठ आहेत, पण विशेष तिथीला विशेष देवताचं पूजन महत्त्व हे अधिक आहे. म्हणून Satyanarayana तुम्ही केव्हाही करू शकता, त्याला कसलंही बंधन नाही. पण मोरया समोर विशेष या गणपतीच्या 10 दिवसामध्ये प्रथम प्राधान्य हे सत्यविनायकाला द्यावं असं माझं मत होतं. हा माझा निर्णय नव्हता, हे माझं मत होतं आणि या मताला मी मान्य करतो की नाही, SatyaVinayak व्रत हे मोरयासमोर झालं पाहिजे, ते अधिक फलदायी, किंबहुना त्याला प्रथम प्राधान्य देऊन नंतर तुम्हाला काय करायचं असेल ते तुम्ही करू शकता. श्री गुरुदेव दत्त. जय श्री कृष्णा. श्री मात्रे नमः.